Audio Jungle. Audio Jungle.
होमिओपॅथी डॉक्टरांचे मुंबईत आमरण उपोषण. मिरजेत होमिओपॅथीचे डॉक्टरांचा ओपीडी बंद ठेवून पाठिंबा. एम एम सी नोंदणी रद्द करण्याचा निर्णय मागे घेण्यासाठी होमिओपॅथी डॉक्टर आक्रमक. होमिओपॅथी डॉक्टरांचे बुधवारपासून मुंबईत आमरण उपोषण सुरू आहे. एम एम सी नोंदणी रद्द करण्याचा निर्णय मागे घेण्यासाठी होमिओपॅथी डॉक्टर आक्रमक झाले आहेत. सी सी एम पी अभ्यासक्रम उत्तीर्ण होणाऱ्या होमिओपॅथी डॉक्टरांची रद्द करण्यात आलेली नोंदणी प्रक्रिया तातडीने राबवण्यात यावी या मागणीसाठी मंगळवारपासून राज्यातील होमिओपॅथी डॉक्टर आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले आहेत. याबाबत मिरजेत होमिओपॅथी डॉक्टरांनी आपापल्या ओपीडी बंद ठेवून एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला आहे. राज्यातील बहुतांश मोठ्या रुग्णालयामध्ये निवासी वैद्यकीय अधिकारी व अतिदक्षता विभागामध्ये आयुष डॉक्टरांमार्फत सेवा पुरवली जाते. ही सेवा घेताना इंडियन मेडिकल असोसिएशनला I M A कोणताही आक्षेप नाही. मात्र होमिओपॅथी डॉक्टरांची महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेमध्ये नोंदणी करण्याचा प्रक्रियेला विरोध करण्यात येतो. यावरून I M A होमिओपॅथी डॉक्टरांची बदनामी आणि दिशाभूल करणारी खोटी माहिती प्रसारित करून सरकारची दिशाभूल करण्यात येत असल्याचा आरोप होमिओपॅथी डॉक्टरांनी केला आहे. त्यामुळे सी सी एम पी अभ्यासक्रम उत्तीर्ण होणाऱ्या होमिओपॅथी डॉक्टरांची हो- रद्द करण्यात आलेली नोंदणी प्रक्रिया तातडीने राबवण्यात यावी या मागणीसाठी सोळा जुलैपासून राज्यातील होमिओपॅथी डॉक्टर आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले आहेत. मिरजेतून याला होमिओपॅथी डॉक्टरांनी मोठा प्रतिसाद देत आपापल्या ओपीडी बंद ठेवत प्राथमिक उपचार देण्यास नकार दिला आहे. कोविड काळात होमिओपॅथी डॉक्टरांनी सुद्धा मोलाची कामगिरी व सहभाग नोंदवला होता. राज्य शासनाने घेतलेला हा निर्णय पूर्ण चुकीचा आणि अन्यायकारक असल्याची होमिओपॅथी डॉक्टरांनी प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली आहे. मिरज शहर येथे तसेच ग्रामीण भागात प्राथमिक उपचार देणाऱ्या होमिओपॅथी डॉक्टरांनी अचानकपणे ओपीडी बंद ठेवल्याने अनेक रुग्णांनी धावपळ उडाली आहे. राज्य शासनाने तात्काळ हा निर्णय मागे घेण्यासाठी आता होमिओपॅथी डॉक्टर आक्रमक झाले आहेत.
दोन हजार चौदा रोजी अ, महाराष्ट्र शासनाने एक कायदा करून होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथी परमिशनसाठी C C M P course हा आम्हाला अंमलात आणला होता आणि त्या पद्धतीने बरेच homeopathic doctor C C M P C C M P course हा उत्तीर्ण होऊन, मेडिकल कॉलेजमध्ये उत्तीर्ण होऊन ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करत आहेत. या विरोधात I am एने बंड पुकारल्यानंतर सरकारने एकतर्फी निर्णय घेऊन हे सर्व काही रद्द करून एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन देण्याचे कॅन्सल केलेलं आहे. जो काही कायदेशीररित्या अ, नोंदणीकृत करणे हे गरजेचे होते, पण I am एच्या एकदिवसीय आंदोलनामध्ये कोणत्याही होमिओपॅथिक डॉक्टरांना किंवा डॉक्टरांच्या असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना न बोलवता तो एकतर्फी निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाविरोधात म्हणून अ, स- मुंबई येथे आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. तसेच त्याच्या स्म- अ, आम्ही त्या गोष्टीचा अ, पुरस्कार करत असून मिरज येथील सर्व होमिओपॅथिक डॉक्टरसुद्धा अ, इथे अ, पूर्णपणे बंद पाळत आहोत.